नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण अनेक दिग्गज कलाकारांच्या सुनबाई पाहिल्या आहेत, परंतु आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्राचे लाडके विनोदी अभिनेते अशोक सराफ यांच्या सुनबाईबद्दल पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मराठी सिनेसृष्टीतील सुपरस्टार अशोक सराफ यांच्या पत्नी निवेदिता सराफ या सुद्धा अभिनेत्री आहेत. हे दोघेजण चित्रपटसृष्टीत कार्यरत आहेत, परंतु या दोघांना अनिकेत सराफ हा एकुलता एक मुलगा आहे. तो आई वडिलांच्या पावलावर पाऊल न ठेवता त्यांनी स्वतःची एक वेगळी ठसा उमटवला आहे. तर अनिकेत सराफ हा सेफ असून त्यांना जेवण बनवण्यात रस आहे. आई स्वयंपाक करताना बघून त्याला स्वयंपाकाची आवड निर्माण झाली, त्यामुळे त्याने अभिनय क्षेत्रात काम न करता तो सेफ बनला आहे. तो एक उत्कृष्ट सेफ आहे. तो पाश्चिमात्य पद्धतीचे जेवण खूप छान बनवतो. अशा या सुप्रसिद्ध सेफ अनिकेत सराफ खऱ्या आयुष्यात अजून सिंगल असून तो आता प्राप्ती रेडकर यांच्यासोबत लवकरच लग्नगाठ बांधणार आहे, अशा चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर मित्रांनो, प्राप्ती रेडकर ही सुद्धा एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. प्राप्तीला लहानपणापासून डान्स आणि अभिनयाची आवड होती. हिने किती सांगायचे मला या मालिकेतून बालकलाकार म्हणून काम केले आहे. या मालिकेतून तिने कलाक्षेत्रात पदार्पण केले. प्राप्तीने हिंदी आणि मराठी मालिकासोबत चित्रपटात देखील काम केले. तिने गोष्ट तिच्या प्रेमाची आणि फुगे या चित्रपटातून उत्तम भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात प्रेमाचा ठसाच उमटवला आहे. अशी ही अभिनेत्री सध्या सिंगल असून ती अनिकेत सराफ यांच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. आता लवकरच अशोक मामांच्या घरी सनई चौघडे वाजणार. तर मित्रांनो, प्राप्ती रेडकर ही अभिनेत्री अशोक सराफ यांच्या सुनबाई व्हाव्यात का, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून अशा चालू घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.